आणि पुन्हा एकदा एक मोठी बातमी आपल्या समोर येते. भीम आर्मीला महाराष्ट्रात सभा घेण्यास बंदी केलेली आहे. दोन जानेवारीपर्यंत राज्यात सभेला परवानगी मिळणार नाहीये. भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांमध्ये हजेरी लावणं बंधनकारक असणार आहे. सध्याची सगळ्यात मोठी बातमी, भीम आर्मीला महाराष्ट्रात सभा घेण्यास बंदी करण्यात आली आहे. दोन जानेवारीपर्यंत राज्यात कोणत्याही प्रकारच्या सभेला भीम आर्मीला परवानगी नाही दिली आहे. आपले प्रतिनिधी ब्रिजभान जयस्वाल आपल्यासोबत आहे. ब्रिजभान, काय माहिती द्याल याबद्दल अधिक?
सौरभ, भीम आर्मीचे जे महाराष्ट्र अध्यक्ष आहेत अशोक कांबळे यांना काल पोलिसांनी डिटेन डिटेन केला होता. त्यांच्याबरोबर अनेक कार्यकर्ते होते. त्यांना नंतर कोर्टात प्रोड्यूस करण्यात आलं. कोर्टाने त्यांना जामिनावरती मुक्तता केलेली आहे. मात्र त्यांना अशी अट टाकली आहे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही सभा घेऊ शकत नाही. त्याचबरोबर त्यांना भीमा कोरेगाव जाण्यास बंदी टाकली आहे. त्याचबरोबर त्यांना तीस तारखेपासून दोन तारखेपर्यंत म्हणजे दोन जानेवारीपर्यंत त्यांना दहा ते अकरा ह्या दरम्यान घाटकोपरचं चिरागनगरचे पोलीस स्टेशन आहे तिथं हजेरी लावण्याचे निर्देश म्हणजे आदेश दिले गेले आहेत. तर एकंदरीत भीम आर्मीला परवानगी नाही असंच चित्र स्पष्ट होतंय आपल्यासमोर.
ब्रिजभान, भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांकडून याबद्दल अजून काय रिॲक्शन आलेली आहे?
और सध्या आम्ही जे आमचे अध्यक्ष आहेत त्यांना त्यांना भेटलो, त्यांनी असं माहिती दिलेली आहे टीव्ही नाईनला की कोर्टाने त्यांना बंदी घातली आहे तरी ते भीमा कोरेगावला जाणार कारण त्यांचा हा अधिकार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. मात्र पुढचा जो प्रकार आहे कोर्टात ही भीम आर्मीची जी टीम आहे ती गेलेली आहे आणि कोर्टाच्या वतीने म्हणजे हायकोर्टात रिट फाईल करणार आहेत आणि त्याकडून म्हणजे कोर्टाकडून त्यांना काय निर्देश किंवा आदेश मिळतो त्यावर सर्व अवलंबून आहे. सौरभ.
धन्यवाद ब्रिजभान आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर आपण आता पाहू शकतोय की सगळ्यात मोठी बातमी, भीम आर्मीला महाराष्ट्रात सभा घेण्यास बंदी करण्यात आलेली आहे आणि दोन जानेवारीपर्यंत राज्यात कोणतीही सभा होणार नाही, सभेला परवानगी नाहीये आणि कार्यकर्त्यांना पोलिसात हजेरी लावणं बंधनकारक आहे. पण आमच्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार कार्यकर्ते सभा घेण्यावर ठाम आहेत.